नमस्कार, Hindusthan Post च्या विचार मंथन विथ डॉक्टर Uday Nirgudkar या विशेष मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शिक्षण खात्याने नुकतीच एक महत्त्वाची घोषणा केली आहे की आता यंदा तिसरीपासून शाळांमध्ये AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता शिकवली जाणार आणि सहावीपासनं त्याची तंत्रकौशल्यसुद्धा शिकवली जाणार. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रामध्ये आधीच शाळांमध्ये मराठी शिकवायचं का हिंदी असे गोंधळ सुरू आहेत. त्याचबरोबर अजून अनेक पायाभूत सुविधांचे गोंधळ सुरू आहेत, सगळ्याच प्रकारचे गोंधळ सुरू आहेत. मोबाईलपासून मुलांना दूर ठेवा, मुलांना आपण यंत्रमानव बनवतोय का? त्याच वेळेला आजच्या काळामध्ये ही कौशल्य शिकवलीच नाहीत तर मुलांना आजच्या स्पर्धेमध्ये टिकताच येणार नाहीत. हे सगळे प्रश्न गोंधळाचे आहेत आणि सगळे प्रश्न गोंधळ निर्माण पण करत आहेत. तर याच विषयांवरती ज्यांनी महाराष्ट्रामध्ये पहिला मल्टीमीडिया अभ्यासक्रम तयार केला होता असे डॉक्टर Uday Nirgudkar आज आपल्यासोबत आहेत. या विषयांवरती चर्चा करणार आहोत. याचा समन्वय कसा साधायचा आणि या सगळ्या पैलूंची चर्चा करण्यासाठी आज ते आपल्यासोबत आहेत. सर, Hindusthan Post मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, माझा पहिलाच तुम्हाला प्रश्न असा आहे की AI किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता हे शाळांमध्ये शिकवण्याची सकृत दर्शनी गरज का आहे?
हे बघा, ही बातमी आत्ता ताजी आहे, <clears throat> याच्याविषयी सांगोपांग चर्चा व्हायला पाहिजे. तिसरीपासून तुम्ही नेमकं काय शिकवणार आहात आणि सहावीमध्ये तुम्ही जे तंत्रकौशल्य देणार आहात त्या तंत्रकौशल्यात नेमकं काय आहे आणि काय नाही या सगळ्याचा आपल्याकडे अजून उलगडा झालेला नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की कृत्रिम बुद्धिमत्तेच्या शिक्षणाकडे तुम्ही कसं बघताय, एक एनेबलर म्हणून की ज्याच्यामुळे एखादी गोष्ट करायला आपल्याला सुविधा येते म्हणून तुम्ही बघणार आहात की एखादी गोष्ट समजवायला आपल्याला काल सुसंगत व्हायला मदत होते ह्याच्या दृष्टीने तुम्ही बघणार आहात का तुम्ही त्याच्यातनं माणसाला गुलाम करून किंवा त्याला चिटिंगला प्रोत्साहन देताय अशा स्वरूपाचं काय करणार आहात, हे सगळं आत्ता अजून उलगडलेलं नाही आहे. आता तेवढ्याच एक चिंता निर्माण झालेली आहे, गोंधळ निर्माण होतोय तो अशा करता आहे की पूर्वी जेव्हा दोन हजार पाच साली मी पहिल्यांदा मी डॉक्टर अरुण निगवेकर यांनी आम्ही जो एक मल्टीमीडिया अभ्यासक्रम तयार केलेला होता, त्या मल्टीमीडिया अभ्यासक्रम आम्ही जेव्हा शाळेत शाळा शाळांमध्ये ग्रामपंचायतीच्या महानगरपालिकांच्या राबवायचा प्रयत्न केला तेव्हा तिथल्या शिक्षकांनी प्रचंड पहिले विरोध केला. म्हणजे विद्यार्थी पालक पूर्णपणे तयार होते, प्रशासन तयार होतं, नगरसेवक तयार होते, पण शिक्षकांनी त्यांना एक प्रकारे त्याच्या स्वीकारात तेव्हा प्रश्न निर्माण केला होता की याची गुणवत्ता काय होणार, अमुक तमुक. तेव्हा कुठलंही नवीन तंत्रज्ञान येतं तेव्हा त्याच्याविषयीची एक प्रकारची आपली स्थितिशीलता, ज्याला आपण म्हणू गुरुत्वाकर्षणीय स्थितिशीलता असते की आपण हलत नाही आहे ते आपल्याला खूप बरं वाटत असतं. तसाच काहीसा प्रकार आत्ता होतोय. मला वाटतं it's to early. जोपर्यंत पहिला बॉल टाकला जात नाही तोपर्यंत मॅचविषयी आपण काय बोलणार. त्यामुळे पहिले सिलेबस येऊ द्या, तिसरीला काय शिकवत आहेत, सहावीला काय शिकवत आहेत, हे सगळं येऊ द्या. याचं कारण काय माहिती आहे का, याच्यामध्ये दोन भाग आहेत. एक आहे तो म्हणजे I T A I literacy, A I साक्षरता आणि AI तंत्रकौशल्यता.
आता लिटरसीमध्ये तुम्हाला त्याची तोंड ओळख आहे. यापुढे जगामध्ये लक्षात ठेवा तुम्ही की तुम्ही साक्षर आहात की नाही हे पूर्वी कशावर ठरायचं, लिहिता वाचता येतं का नाही, का अंगुठा आहे तुम्हाला, याच्यावर तुमचं ठरायचं. त्याच्यानंतर साक्षरतेची डेफिनेशन काय झाली की तुम्हाला कॉम्प्युटर वापरता येतो की नाही, तुम्हाला मोबाईल वापरता येतो की नाही, त्याच्यातून तुम्हाला ई कॉमर्स करता येतं की नाही, त्याच्यातून तुम्हाला बाजारभाव काढता येतात की नाही, त्याच्यातून तुम्हाला ओला उबेर वापरता येतात. सगळ्या अशा गोष्टींनी आपली लिटरसी आणि आपली कॉम्पिटन्सी ठरत गेली. तिसरी गोष्ट जी आता आलेली आहे ती म्हणजे ए आयचा वापर करून तुम्ही जीवनातल्या अनेक गोष्टी करू शकता, त्याच्याकरता तुम्ही सक्षम आहात की नाही, ही जी लिटरसी आहे ती लिटरसी तुमच्याकडे आत्ता येणं अत्यंत आवश्यक आहे. ही गरज जगातल्या इतर अनेक अर्थव्यवस्थांमध्ये, इतर अनेक शिक्षण व्यवस्थांमध्ये अधोरेखित झाली आहे, तीच आपल्याकडे आत्ता अधोरेखित होती आहे. त्यामुळे याची गरज आहे का, तर मी म्हणेन की हो, याची गरज आहे, परंतु याच्यात नेमकं काय आहे हे समोर आल्याशिवाय त्याच्याविषयी कुठलंही भाष्य करणं योग्य असणार नाही.
सर, तुम्ही आता म्हटलात की ह्याचं अजून अजून याच्यामध्ये अजून गोष्टी यायच्या आहेत, त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्याच्यावरती बोलणं योग्य ठरेल. पण इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन Technology हे खूप मोठा विषय, आपण त्या एका त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कंपनीचे आपण प्रमुख पण होतात. तर आत्तापर्यंत या सगळ्या Technology मध्ये कशा पद्धतीचे चेंजेस होत गेलेले आहेत आणि आज याची स्थिती कशी आहे, हे स्थित्यंतर कशी झालेली आहेत?
पूर्वी खडू आणि फळा याच्या माध्यमातून शिकवलं जायचं, याचं एकमेव कारण असं होतं की त्यावेळेला दुसरी तंत्रज्ञान उपलब्ध नव्हतं. मग त्याच्यातनं त्याच्या आधी मौखिक परंपरा होती, मग खडूफळा आला, शाळा आली, साक्षरता अधोरेखित झाली, त्याच्यावर आधारित उद्योग व्यवस्था आणि त्याच्यावर आधारित आपल्याकडे नोकरी व्यवसाय सगळे निर्माण झाले. त्याच्या पुढची व्यवस्था काय होती, तर खडूफळ्याच्या बरोबर आपल्याकडे इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन Technology आली. वर्गात कॉम्प्युटर, त्याचं प्रोजेक्शन आणि त्या प्रोजेक्शनच्या माध्यमातून तुम्ही काही शिकवू शकताय. त्र्याण्णव सालानंतर त्याच्यामध्ये बदल असा घडला की त्याच्यात इंटरनेट आलं. मग त्या इंटरनेटचा वापर करून जगातली कुठलीही माहिती आपण गुगलद्वारे अथवा विकिपीडिया किंवा इतर कुठल्याही मार्गाने आपण डाउनलोड करून दाखवू शकतो का, किंवा इंटरॅक्टिव्ह करता येतं का. म्हणजे आत्ता मला या क्षणाला प्रेक्षकांना रायगड दाखवायचं आहे आणि रायगडमध्ये एखादा कॅमेरामॅन आपला उभा असेल तर रायगडच्या टकमक टोकावर किंवा शिवाजी महाराजांचा पुतळा जिकडे आहे, जिथे त्यांची काय म्हणू आपण ज्याला राज्याभिषेक झाला, तिथे आपण डायरेक्ट लाईव्ह टेलिकास्ट वर्गामध्ये आत्ता करू शकतो. ही परिस्थिती आहे. तर ही जी I C T technology आहे ही जेव्हा आली होती त्यावेळेला सुद्धा त्याच्यात विरोध झालेलाच होता, कारण तंत्रज्ञानाची एक प्रकारे आपल्याकडे भीती असते. ही भीती जेवढी खरी आहे ना तेवढंच तंत्रज्ञान वापरण्यात आपण सर्वात पुढे होतो हेही लक्षात ठेवा. एकदा ती भीती गेली ना की आपण इतके त्याचे आपण आपल्याकडे मास्टर झालेले आहेत की आत्ता तुम्ही ग्रामीण भागात गेलात तर तुम्हाला कॅश न घेता तुम्ही आरामात जगू शकता. Everything is e commerce available over there. तिथले जे शिक्षक आहेत काही काही ते I C टीचा, इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन Technology चा वापर करून अफलातून अभ्यासक्रम निर्माण करतायत.
त्याचं प्र म्हणजे आपण ह्याच्यातनं अनेक प्रश्न पण निर्माण होत आहेत की पूर्वी आम्ही पाठांतर ह्याच्यावर भर द्यायचो, त्यामुळे पथिक विद्वान व्हायचे. आता आपण प्रोग्रॅमिंगवर मधल्या काळात भर देत होतो, त्यामुळे आपण प्रोग्रामर्स फक्त एक साचेबद्ध विचार करणारे प्रोग्रामर्स आहेत की काय हे करत होतो. परंतु हे तंत्रज्ञान इतक्या वेगानं आणि इतक्या ताकदीनं बदलतंय की त्याचा आत्ता धांडोळा घेणं अत्यंत कठीण आहे. मला आठवतं मी जेव्हा पहिल्यांदा I C टीचा सिलेबस किंवा चार वर्षाच्या कम्प्युटर एज्युकेशनचा सिलेबस डिझाईन केला होता, तेव्हा चौथ्या वर्षात काय शिकवणार आहोत तर ते आम्ही सांगायचो की याला चार क्रेडिट आहेत, पण काय शिकवणार ते आत्ता सांगता येणार नाही. आम्ही तिकडे लिहायचो लेटेस्ट टेक्नॉलॉजीज. आता चार वर्षांनी नेमकं काय येणार आहे हे आत्ता आम्ही सांगू शकत नाही. दोन वर्षांतर आम्ही पुन्हा Technology सर्व्हे करू, कंपन्यांना बोलू की तुम्हाला काय Technology, काय प्रकारची माणसं हवी आहेत आणि त्याच्याप्रमाणे आम्ही तुम्हाला हे करून देऊ. हे असं के केलं होतं. त्यामुळे आत्ता ए आयमध्ये नेमका काय सिलेबस शिकवणार आहेत, कसं काय शिकवणार आहे याच्याविषयीचं भाष्य हे आत्ता या क्षणाला करणं खूप कठीण आहे. आता प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगसारखा विषय आहे, एक दोन वर्षात तो डिसॅपियर होणार आहे कम्प्लिटली. त्यामुळे how syllabus is constructed, how curriculum is delivered, त्याची एज्युकेशन मेथडॉलॉजी काय आहे, हे सगळं आपल्याकडे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. याच्यापुढे एक लक्षात घ्या, एक मात्र नक्की की तुम्ही साक्षर आहात की नाही याचा लिहिण्या वाचण्याशी संबंध अत्यंत कमी आणि Artificial Intelligence चा वापर करता येतो की नाही याच्यावरच तुमची एम्प्लॉयबिलिटी पण ठरणार आहे, याच्याबरोबर तुमचं साक्षरत्व पण ठरणार आहे.
बरोबर.
हे महत्त्व आहे.
सर, आता आपण या सगळ्या टेक्नॉलॉजीबद्दल बोलतोय, पण आता सध्याच्या महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेच्या आणि शिक्षणाच्या चित्राबद्दल, संस्थेच्या सगळ्या खात्याच्या चित्राबद्दल आपण बोलूया. काय काय ठिकाणी एक शिक्षकी शाळा आहेत, काय काय ठिकाणी शाळेमध्ये पन्नास मुलं सुद्धा नाही आहेत, काय काय ठिकाणी गळक्या कौलांखाली मुलं बसतायत, गळक्या छपरांखाली मुलं बसतायत, अशा पद्धतीच्या शाळा आहेत. काय काय ठिकाणी शाळेत जाण्यासाठी मुलांना रस्ता उपलब्ध नाही आहे. या सगळ्या पायाभूत सुविधांची वानवा आहे, सगळ्या गोष्टी आहेत. ते एका बाजूला असरसारख्या संस्था जेव्हा अहवाल आणतात तेव्हा ते धक्कादायकच असतात की नववीतल्या मुलाला दुसरीचं गणित शिकवता येत सोडवता येत नाही, साधे पाढे पण म्हणता येत नाहीत. अशा पद्धतीची सगळी चित्र आहे आपल्या महाराष्ट्रातल्या शिक्षण व्यवस्थेचं, शिक्षण आता सगळ्या गोष्टींचं. तर या सगळ्यामध्ये आपण हे कृत्रिम बुद्धिमत्तेसाठी तयार आहोत का? याच्यासाठी लागणाऱ्या सगळ्या अत्याधुनिक लॅब्स आणि या सगळ्या गोष्टी तयार आहोत का?
अगदी अगदी योग्य प्रश्न आहे आणि त्याचं मूळ कुठे आहे तर डिजिटल डिवाइडमध्ये आहे. या देशात दोन देश आहेत, एक भारत आहे आणि एक इंडिया आहे. जो भारत देश आहे त्याच्यामध्ये नऊ टक्के ज्या शाळा आहेत ना त्या शाळा एक शिक्षकी आहेत. पस्तीस टक्के शाळा अशा आहेत आपल्याकडे की ज्या शाळांमध्ये पन्नासपेक्षा कमी विद्यार्थी आहेत. त्याच्या व्यतिरिक्त पन्नास टक्के शिक्षक असे आहेत की ज्यांनी मागच्या दोन तीन चार वर्षामध्ये कुठलंही कालसुसंगत असं प्रशिक्षण स्वतःला घेतलेलं नाही मुळात, आणि नोकरीवर येताना जे क्वालिफिकेशन पाहिजे होतं ते क्वालिफिकेशनसुद्धा त्यांनी पूर्ण केलेलं नाही अशी आहे. आणि अशा शिक्षकांना एक प्रकारे मोटिवेशन किंवा राईट काइंड ऑफ ॲटिट्यूड आपला जर काय असेल, दृष्टिकोन काय असेल या सगळ्याकडे बघण्याचा, तर तो एक मोठं त्यांचं स्वतःचंच प्रश्नचिन्ह आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे एकीकडे ही चॅलेंजेस आहेत बेसिक लिटरसीची, बेसिक सोयीसुविधांची, तर दुसरीकडे तितकीच गरज ही AI लिटरसीची पण आपल्याकडे निर्माण झाली आहे. तो एका विरोधाबाधी, विरोधाभासी, विसंगत अशा याच्यामध्ये हे सगळं आपण करतोय. पण यापूर्वी जेव्हा आपण चांद्रयान पाठवत होतो किंवा हे सगळे अंतराळाचे प्रयोग सुरू केले एकोणीसशे पन्नासच्या दशकामध्ये, तेव्हा असंच बोललं गेलं की अरे इथे शेतीचे, मूलभूत अन्नाचे प्रश्न आहेत आणि तुम्ही या अंतराळाचं काय करताय, हे कशा करता करताय. पण लक्षात घ्या, त्यावेळी जर त्याची सुरुवात केली नसती तर आज सॅटेलाइट लॉन्चिंग टेक्नॉलॉजीमध्ये भारत हा जगातला सर्वोत्तम देश आहे. ही हा जो प्रवास आहे याला चाळीस पन्नास वर्ष लागली आपल्याला. मग जर आपण तेव्हा सुरुवातच नसती केली आणि आम्ही बाकीचे प्रश्न सोडत बसलो असतो तर आपण इथे मागे पडलो असतो. आज आपल्यासाठी ती एक अभिमानाची गोष्ट आहे. एकशे चार देशांचे सॅटेलाइट आपण एकावेळी एका अग्निबाणावरून वीस बावीस वर्षापूर्वी सोडले होते आणि ते विविध परिघांमध्ये, विविध अँगलमध्ये आणि विविध गतीने आपण सोडलेले होते. ही जी महारत आपण हासिल केली आणि जी आपल्या बुद्धिमत्तेची चुणूक जगाला दाखवली, याची सुरुवात कुठे झाली होती तर पन्नास वर्षापूर्वी झाली होती. त्यामुळे आज हे सगळे इन्फ्रास्ट्रक्चरचे आणि सुविधेचे प्रश्न आहेत, गुणवत्तेचे प्रश्न आहेत. नववीतल्या मुलाला पाचवीतलं गणित येत नाही, दुसरी चौथीतला मुलगा स्वतःचं नाव लिहू शकत नाही, सूर्य कुठे उगवतोय सातवीतल्या मुलाला माहिती नाही. हे जरी एका बाजूला सत्य असलं तरीसुद्धा कुठेतरी ए आयची सुरुवात व्हायला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
सर, आपण एकूणच शिक्षण व्यवस्था म्हटली की अनेक चांगल्या चांगल्या योजना आल्या आणि त्यांच्या अंमलबजावणीमध्येच काहीतरी घोळ झाला आणि त्याचा सगळा फज्जा उडला. या योजनेचं पण तसंच होईल का? इनफॅक्ट अशा पद्धतीचा योजना चांगली पण अंमलबजावणी वाईट, अशा पद्धतीचं तुमचं हे सगळं चित्र आहे, ह्याचं आपलं विश्लेषण काय?
खरं आहे, अनेक अनेक योजनांच्या बाबतीत हे घडलेलं आहे, पण हळूहळू त्याच्या अंमलबजावणीत सुधारणा होत जाते. We learn as we cross the curve. अनेक त्याच्यामधले जे त्रास देणारे पॉईंट असतात ते काही पहिले कळू शकत नाहीत किंवा काही वेळेला माणसांची त्याच्यातली काम करणाऱ्यांची मोटिवेशन, त्यांची इंटेन्शन्स हा सगळा प्रश्न असतो. दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, की ज्या गतीनं ज्ञानाची निर्मिती होती आहे त्या गतीनं आपल्या शिक्षण लर्निंगचा दर्जा आणि ती गती आपण टिकवू शकतोय का, तर याच्यात एक प्रश्नचिन्ह आहे. दुसरा एक मला इथे धोका असा दिसतोय आणि तो म्हणजे जे आपण नॉलेज तयार करणार आहोत ए आयच्या माध्यमातून किंवा त्याचं क्रिटिकल इव्हॅल्युएशन कोण करणार, ते तुम्हाला योग्य आहे की अयोग्य आहे हे ठरवणार कोण, आणि मग ते ॲसिमिलेट करण्याकरता, ते ॲब्सॉर्ब करण्याकरता आम्हाला जर ट्रेन केलं गेलं नाही तर एक संभ्रमाची अवस्था विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होईल. आजच माहितीचा इतका भं भरमार झालेला आहे आपल्याकडे की आपल्या कळत नाही, तासन तास शिकलेली माणसंसुद्धा रील बघत बसतात आणि ते रील बघून त्यांना वाटतं आपला टाइमपास छान झाला. नाही, तुमचा मेंदू थकतो.
तुमचं शरीर पण थकतं. आणि असं अनेक दिवस तुम्ही करत राहिलात, अनेक वर्ष करायला लागला तर तुमच्या बुद्धीला एक प्रकारचा गंज चढतो. हे आम्हाला कोणी शिकवलं नाही. त्यामुळे काय करतं, काय नाही, जरा थोडं रिलॅक्स वाटावं याच्याकरता मी दोन दोन तीन तीन मिनिटाचे रील बघतो. तसं नसतं ते. ते तुमच्या बुद्धीला एक प्रकारचं मान्य ज्याला आपण म्हणतो ना, ते ते देत असतं, हे लक्षात ठेवा. तेव्हा हे सगळे प्रश्न आहेत, ते इम्प्लिमेंटेशनचे प्रश्न आहेत, डिझाईनचेही प्रश्न आहेत, ते आपल्याला ॲज we progress आपल्याला ते टॅकल करावेच लागतील.
सर, तुम्ही आता एक महत्त्वाचा मुद्दा मांडलात की तंत्रज्ञानाच्या आहारी जाऊन आपल्या बुद्धीला मांद्यत्व येत आहे आणि या सगळ्या गोष्टी होत आहेत. ह्याच्यामध्ये लहान मुलांवरती आपण समजा हे AI आणि सगळ्या त्यांच्या बालपणातच त्यांना शिकवायला सुरुवात केली, त्यांच्या शिक्षणातली मजा हरवेल का? मुलं यांत्रिकीकरणाकडे जातील का असं वाटतं का तुम्हाला?
Education has to be fun. तो एक मजेशीर गोष्ट असली पाहिजे. सोमवारी सकाळी शाळेत येताना मुलं धावत आली पाहिजेत आणि शुक्रवारी संध्याकाळी जाताना त्यांची पावलं रेंगाळली पाहिजेत. तिथे खरं तुम्हाला ॲक्रिडिटेशन मिळत असतं. मग ते नॅक बीक ह्याचं रेटिंग वगैरे ह्या सगळ्या बाजूच्या गोष्टी आहेत. ज्या वेळेला हे घडतं त्यावेळेला खऱ्या अर्थाने it becomes an education. त्यामुळे ए आयच्या वापरामुळे ही प्रोसेस यंत्रमानवाकडे नेईल का, तर याचं उत्तर येस आणि नो दोन्ही असं आहे. तुम्ही हे कसं वापरता याच्यावर आहे. तुमच्याकडे सुरी दिलेली आहे, तुम्ही त्याचा वापर फळं कापायला गेलात आणि त्या फळापासून चांगली डिश करायला गेलात तर येस, पण जर ती तुम्ही कोणाच्या मानेवर ठेवायला गेलात तर त्याचं उत्तर नो असं आहे की तुम्ही हे कसं वापरताय. आणि हे ही वस्तुस्थिती आहे की तंत्रज्ञानाचा अतिवापर हा joy of creating knowledge, joy of sharing knowledge याला बाधा आणतो, ही वस्तुस्थिती आहे. पण त्याच वेळा technology is a greatest enabler to to give knowledge. त्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातूनच तुम्ही अनेक गोष्टी इतरांपर्यंत एका क्षणात पोचवू शकत असतात, माहिती घेऊ शकत असतात. आज आत्ता या क्षणाला आपल्याला जर असं पाहिजे असेल की सिमल्यामध्ये किती प तापमान आहे किंवा कुठली गोष्ट कुठल्या देशात काय चाललेली आहे, तर तुम्ही अलेक्साला विचारलं तर तुम्हाला एका मिनिटात कळतं. पण तुम्ही अलेक्साचेच जर गुलाम बनणार असाल then that's not good. तुम्ही स्वतःहून काहीतरी ते नॉलेज तयार करणे, ते निर्माण करणे, त्याचा शोध घेणे, हे जर तुम्ही करत राहिला नाही आणि त्यातला जो आनंद आहे तो जर तुम्ही हिरावून बसलात, ती जॉय ऑफ क्रिएटिव्हिटी आहे ती जर तुम्ही हिरावून बसलात तर तुम्ही एज्युकेशन नाही, त्याला फार सुंदर शब्द अलीकडच्या अनेक एज्युकेशन कॉन्फरन्सेसमध्ये विशेषतः परदेशात मी ऐकला, तो म्हणजे it's not education, it's diseducation. म्हणजे तुम्ही अशिक्षणाकडे शिक्षणीकरणाकडे तुम्ही विद्यार्थ्यांना नेताय आणि हा एक प्रकारे शिक्षण प्रक्रियेमधला मुलांच्या लर्निंग प्रोसेसमधला एक फार मोठा अडथळा आहे असं मला वाटतं, जर त्या दृष्टिकोनातून आपण याचा वापर केला तर.
सर, तुम्ही इथे अलेक्साचं आत्ता उदाहरण दिलं, तसंच चॅट जी पी टी वगैरे सगळे AI सगळ्या गोष्टी आहेत की त्यांना काही विचारलं की लगेच ते उत्तर देतात आणि त्यांचं आपल्या उत्तर आपल्याला हवं असलेली गोष्ट लगेच मिळून जाते. हे आत्ता सध्या सध्या आपण लोक फक्त आपण कॉर्पोरेट जगतामध्ये वगैरे सगळ्या याच्यासाठी वापरतो. शाळांमध्ये जेव्हा आपण हे वापरायला सुरुवात करू तेव्हा एका अर्थाने आपण मुलांची विचारशक्ती हरवून हिरावून घेणार आहोत का? दुसरा महत्त्वाचा प्रश्न, आपण चिटिंग वैध करतोय का?
हा, जेव्हा विकिपीडिया आलं तेव्हा विकिपीडियावर माहिती मिळवण्याकरता आणि त्याचा उपयोग पी एच डीच्या थिसिसमध्ये करण्याकरता अमेरिकेमध्ये बंदी घातलेली होती. अशा अनेकांच्या पी एच डी नाकारल्या गेल्या होत्या, कारण त्यांनी विकिपीडियावरनं, गुगलवरनं नॉलेज मिळवलं होतं. आज अमेरिका हे करू शकते का मला सांगा? So we accepted, adopted that to that process. आणि हे फक्त वर्गामध्येच AI आहे का मला सांगा? वर्गामध्येच फक्त Technology आहे का? मुलं वर्गाच्या बाहेर आली की मोबाईल वापरणार, व्हॉट्सॲप वापरणार, गुगल वापरणार, घरी आली की टी व्ही असणार, घरी आल्यानंतर रेडिओ असणार, घरी आल्यानंतर व्हिडिओ गेम्स असणार, ते ते खेळणार. या सगळ्यातून त्यांच्या क्रिएटिव्हिटीला आपण मारतोय का जिवंत ठेवतोय? So it's not just the classroom that is culprit. फक्त क्लासरूममध्येच काहीतरी दोष आहे किंवा त्याच्यावरच काही घडतंय असं काही समजायचं कारण नाही आहे. तरी देखील जेव्हा तुम्ही तंत्रज्ञान आणि मानवी हस्तक्षेप यांचा बरोबर बॅलन्स कराल ना, त्यावेळेला मला असं वाटतं की हा प्रश्न निर्माण होणार नाही. त्याच्या पलीकडे जाऊन आणखीन दोन मुद्दे आहेत आणि त्यातला एक मुद्दा आहे तो म्हणजे शिक्षणातून येणाऱ्या नीतिमत्तेच्या शिक्षणाचा आणि शिक्षणातून येणाऱ्या जीवन मूल्यांच्या शिक्षणाचा. आणि तिथे मला असं वाटतं कुठल्याही यंत्रमानवापेक्षा एखादी शिक्षक जेव्हा येते आणि वर्गात शिकवते तो जो कॉन्टॅक्ट, पर्सनल रॅपो आहे तो मला अतिशय महत्त्वाचा वाटतो. उदाहरणार्थ माझंच व्यक्तिगत उदाहरण देतो. आमच्या शाळेमध्ये ऑफ पिरियडला एक अभ्यंकर नावाच्या बाई यायच्या आणि ऑफ पिरियडला जनरली काय व्हायचं तर बघ बाब तुम्ही गृहपाठ करा, काय खेळायला जा, असंच काहीतरी वगैरे टाइमपास वगैरे असायचा. पण ह्या बाई आमच्याकडे सातवी आठवीची गोष्ट आहे, त्या येऊन आम्हाला शेक्सपियरचा एका नाटकाची स्टोरी ऐकवायच्या आणि त्याची सौंदर्य स्थळं समजावून सांगायच्या. त्याचा इतका गडद परिणाम माझ्यावर तुम्हाला झाला सांगतो की जेव्हा मला त्याच्यानंतर, ही सातवी आठवी आठवी नववीतली गोष्ट आहे, जेव्हा नंतर पुढे graduation, post graduation, M B A झालो, पहिला पगार मिळाला तेव्हा मी काय केलं असेल तर शेक्सपियरची सगळी पुस्तकं विकत घेतली. आता याचं क्रेडिट तुम्ही कोणाला द्याल? त्या बाईंना. एवढंच नाही तर मला पुढे पाच वर्षांनी एक आंतरराष्ट्रीय स्कॉलरशिप मिळाली आणि मी पहिले अमेरिकेला, जर्मनीला, अमेरिकेला आणि ब्राझीलला बराच काळ राहिलो आणि तिथून मी वाया अमेरिका इंग्लंडला आलो. पण जायच्या आधी मी नऊ सोन्याची फुलं करून दिली होती आणि स्टॅटफोर्ड अपॉन ॲव्हनला इंग्लंडला गेल्यानंतर स्टॅटफोर्ड अपॉन ॲव्हनला शेक्सपियरच्या थडग्यावरती नऊ सोन्याची फुलं वाहिली. का तर बाईंनी एक इथे ठसवलं होतं की नऊ रसांची निर्मिती शेक्सपियरने केली. आता हा जो मूल्य संस्कार आहे, हा जो गडद झालेला संस्कार आहे, साहित्याची आवड आहे, ती आजपर्यंत टिकून आहे.
आता ही जी गोष्ट आहे ना ती तुम्हाला चॅट जी पी टी आणि याच्यातनं मिळणार नाही. हा बॅलन्स जिथे स-, तुम्ही साधाल ना तिथे तुम्ही सुवर्णमध्य गाठलेला असेल.
सर, थोडंसं मानसशास्त्राकडे येऊया, मुलांच्या मानसशास्त्राकडे येऊया. AI एक आभासी जग तयार करतं, तेव्हा AI जर जेव्हा शिक्षणाचा भाग होईल तेव्हा मुलं त्या आभासी जगामध्ये हरवण्याचा धोका तुम्हाला वाटतो का? असं होईल का?
हो, मला तो धोका निश्चित जाणवतो. त्यामुळेच अनेक देशांमध्ये बारा पंधरा वर्षापर्यंत तुम्हाला अशा प्रकारची व्हर्च्युअल रियालिटी रियालिटीची जी टूल्स आहेत ती वापरायला तुम्हाला परमिशन नाही. अनेक ठिकाणी तुम्हाला मोबाईलच्या वापरावर देखील लहान मुलांच्या बंधनं आलेली आहेत. परंतु हे फार काळ टिकू शकतंय का, तर त्याच्याविषयी माझ्या मनामध्ये शंका आहे. याचं कारण तुम्ही जर विद्यार्थ्यांना एखाद्या गोष्टीपासून परावृत्त केलं तर ते बंड करून उठतात आणि म्हणतात मी काही झालं तरी हे करणार. त्याच्याऐवजी त्याचा वापर कसा करायचा, त्यातून ज्ञान निर्मिती कशी करायची आणि ते किती वापरायचं, कधी नाही वापरायचं. मी अनेकदा बघतो जेवणाच्या टेबलावर घरात बसले असतात लोक आणि काय खातो त्याचा आनंद काय नाही. आईने इतक्या कष्टाने बनवलंय, वडिलांनी इतक्या कष्टाने तुम्हाला सगळं तयार करून आणून दिलेलं आहे, वडील शेजारी आजोबा बसलेत, बहीण बसले, त्यांच्याशी इंटरॅक्शनमधून शिकणं काय नाही. सगळ्यांच्या मानाखाली, म्हणजे कोणी आज्ञाधारक नाही आहेत ना, मानाखाली आहेत म्हणजे मानाखाली मोबाईल बघतायत तुम्हाला सांगतो, आणि त्याच्यावर काहीतरी निरर्थक रील वरती खाली ज्याचा आपला काही संबंध नाही. आणि त्याच आभासी विश्वामध्ये राहिल्यानंतर आपण तसे आहोत असं वाटायला लागतं. ती एक हॅल्युसिनेशनची स्टेज येते, ही वस्तुस्थिती आहे आणि त्यातून गुन्हे घडतात, त्यातून मानसिक दौर्बल्य येतं. आणि अनेक सायकॅट्रिस्टकडे जर तुम्ही गेलात आत्ता तर अशा प्रकारच्या मुलांना ट्रीटमेंट कशी द्यायची असा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झालेला आहे. त्यामुळे याचा वापर हा रिस्ट्रिक्टेडच करायला पाहिजे, एक संप्रेरक म्हणून ज्याला आपण म्हणू, where it will channelize your thoughts, it will give you a technological aid to express yourself, एवढाच त्याचा उपयोग करायचा आहे.
सर, या मुलाखतीच्या शेवटी मला तुम्हाला एक महत्त्वाचा आणि अतिशय मूलभूत प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. AI तुम्हाला विदिन वन सेकंड तुम्हाला हवी ती माहिती मिळवून देतं, तुम्हाला हवी ती गोष्ट सोडवून पण देतं. आता तर चॅट जीपीटी तुम्हाला निबंध, कविता सगळंच तयार करून देतं. तर भविष्यामध्ये शिक्षकांची गरज राहील का? शिक्षकांचं स्थान काय असेल?
हा, अनेक शिक्षकांना माझं उत्तर पटणार नाही, कारण त्यांना असं वाटतंय की हे सगळं आल्यानंतर आपलं स्थान गेलं असेल, तर असं अजिबात होणार नाही आहे. कॅल्क्युलेटर जेव्हा आले ना तेव्हा इथे नाही, अमेरिकेमध्ये शिक्षकांनी निदर्शनं केली होती गणिताच्या शिक्षकांनी की आमचे जॉब आता जातील. मला सांगा, कॅल्क्युलेटरमध्ये कुठल्या गणित गणित शिक्षकाचा जॉब गेला हो? आपल्याकडे जेव्हा कॉम्प्युटर आला ना तेव्हा संसदेवर सगळ्यांनी मोर्चा नेलेला होता.
सर्व पक्षीय लोक त्याच्यामध्ये होती की हे कॉम्प्युटर आल्यामुळे जॉब जातील. कुठले जॉब गेले मला सांगा? त्यांचीच मुलं पुढे कॉम्प्युटर एज्युकेशनच्या शिक्षणासाठी अमेरिकेत आणि इंग्लंडमध्ये गेली आणि त्यांनी करोडो रुपयाच्या नोकऱ्या पटकावल्या. आता याला तुम्ही काय म्हणणार? छोट्या छोट्या गावांमध्ये याच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात जॉब्स आपल्याकडे निर्माण झाले आणि छोट्या गावातनं कॉम्प्युटरचे कोर्सेस करून मुलं लाखो रुपयेची पॅकेजेस आपल्याकडे पुणे, मुंबई, हैदराबाद, बँगलोर, नोएडा, दिल्ली या ठिकाणी कमवायला लागली. त्यामुळे प्रत्येक वेळेला तंत्रज्ञान नवीन येतं त्यावेळेला हे प्रश्न आपल्याकडे निर्माण होत असतात की ज्याच्यामुळे शिक्षक रिप्लेस होतील का? नो. मग काय बदलणार आहे? तर बदलणार एक गोष्ट आहे आणि ती म्हणजे त्यांचा जो रोल आहे एज्युकेशनमधला तो रोल त्यांचा बदलणार आहे आणि तो आता फॅसिलिटेटर, एखादी गोष्ट उपलब्ध करून देणारा, एखाद्या विषयाला चालना देणारा, एखादा विषय, they are innovators actually. आणि इनोव्हेशन महत्त्वाचं आहे, तुम्हाला मी सांगतो. याचे इथे एक उदाहरण देईन. माझी आई शिक्षिका होती, महानगरपालिकेच्या शाळेत शिकवायची. एक दिवशी ती रोज सकाळी अकरा वाजता मी जेव्हा जेवायला बसायचो शाळेत जाण्याआधी बघतो ना, ती ते डायनिंग टेबलवर बसून काहीतरी नोट्स काढायची. म्हटले काय लिहितेस? तर ते म्हणले आज दुसरा माझा जो तास आहे तो चौथीच्या एका वर्गावर आहे आणि तिथे इतिहास शिकवायचा आहे. काय शिकवायचं आहे बघू पुस्तक, शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र हा धडा शिकवायचा आहे. म्हटलं किती वर्ष शिकवतेस? ते म्हणली पंधरा वर्ष तरी झाली, हेच पुस्तक आहे. मग म्हटलं शिव त्या शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र बदलणार आहे का? आता तुला हा धडा उलटा पाठ झाला असेल, सुलटा पण नाही, मग तू नोट्स कशाला काढतेस? कसं शिकवायचं ते? तुला शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र बदलणार नाही आहे, पण ऐकणारा, ग्रहण करणारा विद्यार्थी, त्याची मानसिकता आणि त्यांचा collective I Q E Q बदललेला आहे. म्हणून प्रत्येक वर्षी मी प्रत्येक वेळेला त्या नोट्स काढते. This is innovation. The spirit of education is innovation. आणि म्हणून मला असं वाटतं जे विद्यार्थी स्टुडंट कंपॅनियनचा वापर करतायत त्यांना हे इनोव्हेशन मिळतंय का विचार करा. त्यांना जेव्हा तुम्ही इनोव्हेशन आणि कंपॅनियनमधून मिळणारं स्ट्रक्चर्ड एज्युकेशन यातला फरक तुम्ही दाखवाल ना, अनेक प्रश्न असतात मुलांना, रिलेशनशिपबद्दल प्रश्न असतात, लैंगिकतेबद्दलचे प्रश्न असतात, भावनिक आंदोलनांबद्दलचे प्रश्न असतात, आजूबाजूच्या घडणाऱ्या घटनांबद्दलचे प्रश्न असतात, घरातल्या अनेक गोष्टींबद्दलचे प्रश्न असतात, या वयात भिन्न लिंगेचं आकर्षण असतं त्याविषयीचे प्रश्न असतात. याची उत्तरं स्टुडंट कंपॅनियन देणार आहे. त्याच्याकरता एक हँड होल्ड करणारा, मायेनं बोलणारा एक शिक्षक हीच गरज आहे. आणि मला असं वाटतं शिक्षक आहेत म्हणून अनेकदा अशा मुलांच्या भावनांचा निचरा होतो आणि त्यांचे गुन्हेगार बनण्यापासून आपण त्यांना थांबवत असतो. त्यामुळे शिक्षकांचा रोल AI आल्यामुळे अजिबात जाणार नाही, उलट तो अधिक एनरिच होणार आहे. फक्त त्यांनी न घाबरता ते तंत्रज्ञान पहिले शिकायची तयारी ठेवली पाहिजे, अन्यथा आउटडेटेड आणि एक्सपायर शिक्षक होतील.
सर, अतिशय अतिशय महत्त्वाच्या आणि येऊ घातलेल्या गोष्टींच्या आपण विषयावरती चर्चा केली आणि याचं पुढे काय होणार ह्याच्याबद्दल आता सगळ्यांनाच उत्सुकता आहे. आपण आधी इतकी विस्तृत चर्चा केलीच आहे, याचा लाभ सगळ्यांना होणारच आहे. पण खरोखरच आता एक उत्सुकता तयार झाली की आता AI कसं जग तयार करणार आहे आणि AI शिक्षण व्यवस्थेचा चेहरामोहरा कसा बदलणार आहे. पण त्याआधीच आम्हाला तुम्ही इतक्या महत्त्वाच्या विषयावरती इतकी विस्तृत चर्चा करायची संधी दिलीत आणि विस्तृत चर्चा आमच्यासोबत केलीत, आम्हाला वेळ दिलात, याच्याबद्दल Hindusthan पोस्टतर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
तर अतिशय महत्त्वाच्या विषयावरती येऊ घातलेल्या एका अतिशय मोठ्या ट्रान्झिशनवरती आपण चर्चा केली आणि त्याचा इतकं सांगोपांग इथे अभ्यास केला. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली? हा मालिकेतला आपला विचार मंथन विथ डॉक्टर Uday Nirgudkar या मालिकेतला आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan पोस्टच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.